नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यस्तरीय A T S प्रज्ञाशोध परीक्षा यासाठी एक सराव प्रश्न सोडवणार आहोत. तर पहा, मराठी व गणित यावर आधारित हा पेपर आहे. तर आता पाहूयात प्रश्न. तर पहा, पहिला प्रश्न काय आहे? खालील उतारा वाचून त्याखालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा. व पहा, ह्या उतार्याचं आपल्याला वाचन करायचं आहे. तर पहा, उतारा कोणावर आहे? रवींद्रनाथ टागोर यांच्यावर. रवींद्रनाथ टागोर हे एक भारताचे थोर सुपुत्र. बंगालमधील एका संपन्न सुविद्य घरात इसवी सन अठराशे एकसष्टमध्ये रवींद्रनाथांचा जन्म झाला. त्यांना लहानपणापासूनच निसर्गाची जबरदस्त ओढ होती. त्यांचे सुरुवातीपासून शिक्षण घरीच झाले. त्यांना शाळेतील बंदिस्त वातावरण अजिबात आवडत नसे. अगदी लहानपणापासून ते कविता करत असत. रवींद्रनाथांच्या काव्य प्रतिभेने त्यांना जगविख्यात केले. रवींद्रनाथांच्या गीतांजली या गीतांजली या काव्याला नोबेल पारितोषिक मिळाले. रवींद्रांनी इतरही विपुल लेखन केले. शिक्षणाबद्दल रवींद्रांचे फार वेगळे विचार होते. त्यांनी शांतिनिकेतनमध्ये विश्वभारतीचा प्रयोग केला. शाळेच्या इमारतीत वर्गात बसून ठराविक विषय शिकणे व शिकवणे त्यांना मान्य नव्हते. शांतिनिकेतनमध्ये वर्ग झाडाखाली भरत. तेथे प्रत्येक विद्यार्थी आपल्याला आवडेल या कलेचे अध्ययन करत असे. रवींद्रनाथ हे पहा काय होते, कडवे देशभक्त होते. वेळोवेळी त्यांनी इंग्रजांना सरकार इंग्रज सरकारला विरोधही केला होता. रवींद्रनाथांनी रचलेले जनगणमन हे पद आज स्वतंत्र भारताचे राष्ट्रगीत झाले आहे. तर पहा, अशा प्रकारे या उतार्याचं आपल्याला वाचन करायचं आहे. आता पाहूयात उतार्यावर आधारित प्रश्न. पहा, पहिला प्रश्न काय आहे? रवींद्रनाथ टागोरांनी कोणते गीत लिहिले? वंदे मातरम, हिंद हिंद देश के निवासी, जनगणमन का खरा तो एकची धर्म. तर पहा, जनगणमन हे गीत त्यांनी लिहिलेलं आहे. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. वंदे मातरम कोणी लिहिलं आहे? बंकिमचंद्र चटर्जी यांनी. हे देखील आपल्या लक्षात ठेवायचं. तर पहा, पुढील प्रश्न, रवींद्रनाथ टागोरांना कशाविषयी आवड होती? निसर्ग वर्गात शिकणे, शाळेत शिकवणे का बंदिस्त वातावरण? बंदिस्त वातावरण त्यांना आवडत नव्हतं, शाळेत शिकवणे हे आवडत नव्हतं, वर्गात शिकणे देखील आवडत नव्हतं, तर त्यांना निसर्गाची आवड होती. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. पुढील प्रश्न पहा, रवींद्रनाथ टागोरांना कोणते पारितोषिक मिळाले? पद्मभूषण, भारतरत्न, नोबेल का परमवीर? तर त्यांना नोबेल पुरस्कार मिळाले गीतांजली या त्यांच्या काव्यासाठी. गीतांजली या काव्यासाठी त्यांना नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे. अशा प्रकारे हे उतारा आधारित तीन प्रश्न आपण सोडले. तर आता पाहूयात पुढील प्रश्न. तर पहा, प्रश्न चार ते सहासाठी कविता वाचायचं, त्याखालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधायचे. उतारा आणि कविता यांचं वाचन आपलं व्यवस्थित करायचं विद्यार्थ्यांनो, तरच तुम्हाला जे प्रश्न हे बरोबर येणार आहेत. तर पहा, आता या कवितेचं वाचन आपण करूयात. चिमणीची चोच चपटी छान, चुटपुट दाणे टिपते सान, बगळ्याची चोच फारच लांब, तळ्यातला मासा पकडतो सान, सुताराची चोच टुकटुक करी, झाडातले किडे पटपट धरी, हरीची चोच धारदार फार, पक्ष्यांच्या अंगाची करे चिरफाड, नाही दिली चोच बाळाला देवाने, म्हणून जेवी बाळ इवल्या ओठाने.
तर पहा, अशा प्रकारे या कवितेचं आपण वाचन केलेलं आहे. त्यानंतर पहा आता प्रश्न, धारदार चोच कोणत्या पक्षाची आहे? तर पहा, धारदार चोच कोणाची आहे? सुतार, चिमणी, बगळा का घार? तर घारीची चोच काय आहे? धारदार. एक चार नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, सुतार पक्षाची चोच कसा आवाज करते? चुटू चुटू, टुकू टुकू, पुटू पुटू का चुटू पुटू? पहा, सुताराची चोच कशी करते? टुक टुक करते. मग पहा, टुक टुक कुठे आहे? दोन नंबरच्या पर्यायामध्ये. यालाच तुम्हाला गोल करायचा आहे. त्यानंतर पहा शेवटचा प्रश्न कवितेवर आधारित, देवाने चोच कोणाला दिली नाही? सुतार, बगळा, बाळ का चिमणी? पहा, बाळाला देवाने चोच दिली नाही म्हणून तो कशाने जेवतो? इवल्या इवल्या ओठाने. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांनो. त्यानंतर पहा, सात ते नऊ साठी सूचना, खालील संवाद वाचून विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तराचे योग्य पर्याय काळे करा. तर पहा, संवाद देखील आपल्याला काळजीपूर्वक वाचन करायचे आहे. संवादामध्ये किती जणांनी भाग घेतलेला आहे, किती, अ, संवादाची वेळ कोणती हे आपल्याला समजलं पाहिजे. यासाठी आपल्याला संवादाचं काळजीपूर्वक वाचन करायचं आहे. अरे किती जोराचा पाऊस पडतो? तर पहा, पहिली व्यक्ती तर बोललेली आहे, हो पावसासह सोसाट्याचा वारा आहे. दुसऱ्या व्यक्तीनं बोललेलं आहे, पण या ऋतूमध्ये फक्त पाऊस पडतो ना. तर पहा, ही पुन्हा पहिली व्यक्ती बोलली आहे, हो पण गार वारे आणि त्यासोबत सतत पाऊस पडतो. दुसरी व्यक्ती बोलले, पण या वाऱ्यामुळे फार त्रास होतो. पुन्हा पहिल्या व्यक्तीनं बोललेलं आहे, वृक्ष उन्मळून पडतात, विजेच्या तारा तुटतात, घरांची कौले उडून जातात. हे पहिल्याच व्यक्तीचं बोल आहेत. हो किती गारठा सुटलाय बघ, हो ना, चल घरी जाऊ. तर पहा, अशा प्रकारे हे ते संवाद झालेला आहे. संवादामधील व्यक्तींचे ते नावाचा उल्लेख झालेला नाही विद्यार्थ्यांनो. तर पहा, आपल्याला आता प्रश्न सोडवायचे आहेत. संवाद कोणत्या ऋतूत झाला असावा? उन्हाळा, पावसाळा, हिवाळा का ग्रीष्म? तर पावसाळा. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांनो. पुढील प्रश्न, वाऱ्यामुळे कोणता त्रास होतो? वृक्ष उन्मळून पडतात, विजेच्या तारा तुटतात, घरांची कौले उडतात. तर पहा, हे तिन्ही गोष्टी वाऱ्यामुळे घडतात. म्हणजे अ ब क तिन्ही बरोबर. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. याच पर्यायाला तुम्हाला गोल करावं लागणार आहे. यासाठी आपल्याला उतार्याचं वाचन हे व्यवस्थित करायचं आहे. पावसामुळे वातावरणातील हवा कशी झाली आहे? आणखीन एक प्रश्न राहिलेला आहे. गरम, दमट, गार का उष्ण? पावसाळ्यामुळे वातावरणातील हवा कशी झालेली आहे? गार झालेली आहे. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांनो. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. प्रश्न क्रमांक आणि त्या समोरील वर्तुळ आपल्याला काळजीपूर्वक पाहिजे, तो वरखाली होऊ द्यायचं नाही आहे. कोणताही प्रश्न आपल्याला सोड न सोडता जर तुम्ही गोल केला तर तुमचं गोल हे चुकणार नाही मुलांनो. त्यानंतर पहा, सुसंगत वाक्याचा परिच्छेद दिलेला आहे. मुलींनी वर्गामध्ये आणल्या, काय आणल्या आता मुलींनी वर्गामध्ये? वह्या, राख्या, गोट्या, पुस्तके. तर यासाठी आपल्याला सुसंगत वाक्याचे परिच्छेद सोडवण्यासाठी तिन्ही वाक्यांचं वाचन करायचं आहे. गुरुजींनी मुलांना च्या प्रेमाच्या अनेक गोष्टी सांगितल्या. मग पहा, मुलांना राख्या बांधल्या व आनंदाने रक्षाबंधनाचा सण साजरा केला. म्हणजे पहा, रक्षाबंधन या सणाबद्दल इथे माहिती दिली आहे, याबद्दल ती परिच्छेद इथे आलेला आहे. मग मुलींनी वर्गामध्ये काय आणल्या असतील? राख्या. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. गुरुजींनी मुलांना कशाच्या प्रेमाच्या गोष्टी सांगितल्या? बहीण भावाच्या प्रेमाच्या गोष्टी सांगितल्या. कोणी मुलांना राखी बांधल्या व आनंदाने रक्षाबंधन साजरा केला? आईने, बाईंनी, वडिलांनी का मुलींनी? मुलींनी असणार आहे. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं.
पुढील प्रश्न पहा, वाक्यात योग्य वाक्प्रचाराचा उपयोग करायचा आहे. अपघातस्थळी पोलीस येतात बघ्यांनी. बघ्यांनी पहा काय केलं, हायसे वाटले का बघ्यांना, भान आले, पांगापांग केलं का शुद्धीवर येणे? तर बघ्यांनी काय केलं करणार आहे पोलिसांना बघून? पांगापांग. पांगापांग करणे म्हणजे पसार होणे, निघून जाणे. तीन नंबरचा पर्याय इथे बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न पहा, चर या शब्दाचा विरोधी शब्द ओळखा. निशाचर, अचर, उभयचर का खेचर? तर पहा चर या शब्दाचा विरोधी शब्द आहे अचर, म्हणून आपल्या दोन नंबरच्या पर्यायाला टिक करायचं आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, आकृतीत दिलेल्या रिकाम्या जागी कोणते अक्षर घेतल्यास उभा आणि आडवा असे दोन अर्थपूर्ण शब्द तयार होतील? तर पहा अ प त दिलेला आहे, मग पहा रा अपराध होईल का अर्थपूर्ण शब्द? नाही. अपसात नाही होणार, अपजात नाही, अपघात. पहा अपघात हा अर्थपूर्ण शब्द आहे आणि विघातक हे देखील अर्थपूर्ण शब्द आहे. अशा प्रकारे दोन्ही अर्थपूर्ण शब्द तयार होतात, म्हणून आपल्या चार नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. ॲक्सिडेंटला मराठीमध्ये अपघात म्हणतात. त्यानंतर पहा पुढील प्रश्न सोळावा, पुढीलपैकी नाम असलेला पर्याय निवडा. नाम म्हणलेलं आहे आपल्याला एखाद्या व्यक्तीचं नाव, वस्तूचं नाव, निसर्गातील कोणत्याही सजीव किंवा निर्जीव वस्तूला दिलेल्या नावाला आपण नाम म्हणतो. प्रचंड विशेषणमध्ये येतं, प्रेक्षणीय, प्रशस्त, प्रयत्न. तर पहा कोणतं असणार आहे इथे? तर प्रयत्न हे जे काय आहे तर नाम आहे, म्हणजे याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे विद्यार्थ्यांनो. प्रयत्न केले, काय केले? प्रयत्न केले, प्रयत्न हा नाम आहे विद्यार्थ्यांनो, म्हणून आपल्याला चार नंबरच्या पर्यायाला टिक करावं लागणार आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, पुढीलपैकी स्त्रीलिंगी नाम ओळखा म्हणलेलं आहे. दार, भार, तार, क्षार. तर पहा स्त्रीलिंगी नाम आपण ती या सर्वनामाने ओळखतो. मग पहा ती दार म्हणतो का आपण? ते दार असे म्हणतो, हे नपुसकलिंग आहे. तो भार म्हणतो आपण, ती तार म्हणतो आणि ते क्षार म्हणतो. म्हणजे पहा स्त्रीलिंगी नाम कोणतं असणार आहे? तार. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचा आहे. त्यानंतर पहा अठरावा प्रश्न, दिलेल्या चौकटीत अक्षरापासून एक म्हण तयार होते, त्यातील मधले अक्षर कोणते? म्हणजे आधी आपल्याला म्हण तयार करायची आहे. तर पहा यामधील अक्षरांकडे आपल्याला निरीक्षण करायचं आहे आणि आपल्याला एक अर्थपूर्ण म्हण तयार करायची आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, जर म्हणी तुम्हाला चांगल्या प्रकारे पाठ असतील तर तुम्हाला लवकरात लवकर ही म्हण तयार करता येणार आहे. तर इथे पहा कोणती म्हण तयार होते इथे, हातच्या कांकणाला आरसा कशाला, हातच्या कांकणाला आरसा कशाला. मग पहा मग आपल्याला विचारलं आहे मधलं अक्षर, मग पहा आपल्याला म्हण पूर्ण लिहायची आहे, आरसा कशाला.
मग पहा तीन, मग पहा हे तीन अक्षर, त्यानंतर पुन्हा तीन, मग पहा हे पुन्हा तीन, मग मध्यभागी काय येणार आहे? ला येणार आहे. ला, ला हे अक्षर सगळ्यात मध्यभागी येणार आहे. मग पहा कुठे दिलेला? चार नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणजे याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, पुढे दिलेल्या शब्दाचा योग्य समान शब्द पर्यायातून निवडा. तर पहा शब्द आहे संधान. मग पहा याचा योग्य समान शब्द आपल्याला सांगायचा आहे संपर्क, प्रभाव, विधान का जवळ. तर पहा संधानचा योग्य समान शब्द असणार आहे संपर्क. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, किती पटकन केलंस तू हे काम या वाक्यातील प्रश्नचिन्ह चुकीचे आहे, त्या जागी कोणते विरामचिन्ह हवे? किती पटकन केलेस तू हे काम, पहा इथे काय असणार आहे? उद्गार चिन्ह. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं कारण तो उद्गारार्थी वाक्य आहे.
त्यानंतर पहा पुढील प्रश्न, पुढीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. तर पहा पर्याय धुसर, मुकुट, भूमी, भूमिका. यातील आपले शुद्ध शब्द ओळखायचे आहे. तर पहा धुसरमध्ये धला दुसरा उकार असायला हवं, मुकुटमध्ये मला पहिला आणि कला दुसरा उकार असायला हवं, मुकुट. भूमी हा शब्द शुद्ध आहे कारण भ मध्ये दुसरा उकार असतो, हे अगदी बरोबर आहे. भूमिकामध्ये भला दुसरा उकार असायला हवा. म्हणजे पहा शुद्ध शब्द कोणता आहे? तीन नंबरचा पर्याय. त्यानंतर पहा
खालपैकी कोणता शब्द विशेषण आहे? विशेषण विचारलं आपल्याला, नावाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेषण म्हणतो. नदी तर नाम आहे, आम्ही तर सर्वनाम आहे, हिरवे विशेषण आहे, गवत नाम आहे. म्हणजे तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. पुढील वाक्यातील क्रियापद कोणते? राधा तू केव्हा जाणार? तर पहा गावी नाम आहे, जाणार हे क्रियापद आहे, राधा नाम आहे, तू हे सर्वनाम आहे. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांनो. त्यानंतर पहा, खालपैकी भविष्यकाळी वाक्य कोणते? यावर्षी भरपूर पाऊस पडेल, यावर्षी भरपूर पाऊस पडला, यावर्षी भरपूर पाऊस पडत आहे, यावर्षी भरपूर पाऊस पडत होता. तर पहा भविष्यकाळी म्हणलेलं आहे म्हणजे काय असणार आहे? पहिलंच पर्याय बरोबर आहे. यावर्षी भरपूर पाऊस पडेल याचा अर्थ काय होतो की अजून पाऊस पडलेला नाही, पडेल असं म्हणलेलं आहे, म्हणजे भविष्यकाळातील घटनाचा उल्लेख आहे. म्हणून आपल्याला एक नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे.
आता पहा शेवटचा प्रश्न, जय जवान जय किसान हे महत्त्वाचे घोषवाक्य कोणाचे? पंडित नेहरूचे आहे का? नाही, कारण पंडित नेहरू यांनी कोणती घोषणा दिली? आराम हराम आहे. सरदार पटेल, तर पहा सरदार पटेल कोणाचं नाव आहे हे? सरदार वल्लभभाई पटेल, ज्यांना लोहपुरुष म्हटलं जातं. मग पहा यांनी घोषणा दिली आहे का हे? नाही. लाल बहादूर शास्त्री, तर पहा हे पर्याय बरोबर आहे. लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान ही घोषणा. लाल बहादूर शास्त्री यांचा जन्मदिन कधी असतो? दोन ऑक्टोबरला. लाल बहादूर शास्त्री यांची जयंती असते दोन ऑक्टोबर. त्याच दिवशी महात्मा गांधी जे आपल्या भारताचे राष्ट्रपिता म्हणून ओळखले जातात त्यांचा देखील जन्मदिन असतो, जयंती असते, ज्या दिवशी आपण त्याला अहिंसा दिन असं म्हणून साजरा करतो. आणि लाल बहादूर शास्त्री यांचं संबोधन आहे जय जवान जय किसान. आणि त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना हे भारताचे काय होते? दुसरे राष्ट्रपती होते, हे देखील आपल्याला माहीत असायला हवं. आणि सुभाषचंद्र बोस यांचं संबोधन आहे नेताजी, आणि यांची घोषणा कोणती आहे? तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझाद दूंगा. आणि स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तुम्ही मिळवणार ते आहे लोकमान्य टिळकांचं. आणि लोकमान्य टिळकांनी कोणतं ग्रंथ लिहिलं? गीता रहस्य.
तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना आपल्याला अभ्यास असाच रिलेट करून करायचा आहे. तर अशा प्रकारे मराठीचे पंचवीस प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण केलो आहोत. तर पहा आता पुढील व्हिडिओमध्ये आपण गणिताचे प्रश्न घेणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि मी शिकवलं तुम्हाला समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आणखीन एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.